नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपण चाललो आहे आमच्या बागेत. जे मी I guess एक टायमाला पावसाळ्यात आलेलो गावी, तेव्हा आमच्या बागेची व्हिडिओ केली होती, ती तुम्ही बघितली असेल. तर मंडळी, उन्हाळ्यात आम्ही पाणी कसं शिंपतो ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. होप तुम्हाला व्लॉग आवडेल. पाठून आत्याही येते आणि बाबा आले तिकडे पाठी, तर दाखवतो. हे बघा, ही बाग आहे, आंबा, सुपारी, हा इकडे फणसाचं झाड आहे हे बघा. आणि इकडे खालीच नदी आहे. नदीच्या तिकडे बाजूला पंप आहे, तो पंप चालू करून मग इकडे पाणी येतं. तुम्हाला दाखवेन खाली पंप वगैरे कसा चालू करतो वगैरे. आणि इकडे पाणी येतं, हे बघा.
या आंब्यावर आंबे कुठे दिसतात बघ.
हा हे जे पाईप आहे तिकडे आधी पाणी येतं, तिकडून मग सगळीकडे
बघ कुठल्या कुठल्या आंब्यावर दिसतात आंबे.
जातं.
माझ्याला दिसतात बघ.
चला तर आता जाऊया खाली, बाबा पण गेलेत.
शेंगा इकडे पडतात.
हम्म हा पातेला पण खूप आहे,
जिल्हा ना हे झाडात असते.
जेव्हा कधी कधी पाय स्लिप पण होतो.
झाडा काय पडले पडले खाली. या गावात नुकसान होत.
हा बघा मंडळी, हा आमचा पंप आणि इथून नदीचं पाणी घेतो. तर मंडळी, तुम्ही माझी गणपतीचा व्हिडिओ बघितला असेल तर आम्ही जे गणपती विसर्जनची जी जागा आहे ती बघा ही आहे. म्हणजे या जागेला बारबाई असं म्हटलं म्हटलं जातं. इकडेच गणपती आम्ही विसर्जनाच्या अगोदर इथे ठेवतो पुढे, आणि इथे <clears throat> Ganpati एक एका साईडला ठेवून मग इथं आम्ही म्हणजे मध्ये आरती करतो वगैरे, म्हणजे नाचतो बिचतो ते इकडे पुढे, आणि मग तिकडून मग पुढे विसर्जन. मग दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, इथं सगळे हे लाईन दिसते ना, इथे सगळ्यांचे गण इथं गणपती बसतात आणि इकडे इकडे आम्ही नाचतो आणि इकडे आरती वगैरे सगळे होते. तुम्ही गणपतीचे व्लॉग बघितले असेल माझे तर तुम्हाला कळेल. आणि मग हे बघा, आणि मग इकडून इकडून विसर्जन करतात.
हे बघा, इकडे पाणी पा-, इकडे पाणी खूप असतं. आता थोडं पाणी आटाळे म्हणून कमी दिसतंय, पण पावसाळी तर खूप पाणी असतं. म्हणजे तिकडे आम्ही ती मोठी दगड वगैरे दिसते ना, तिकडून असे लाईनीत गणपती असे विसर्जन करतात. आणि गेल्या टायमाला आम्ही इथे शूट बीट केलेलं, म्हणजे या झाडावर बसून, म्हणजे फोटो वगैरे खूप काढलेले. आता बघू, आता फक्त किती आहे, मे महिना आहे, जून जुलै ऑगस्ट तीनच महिने राहिलेत, परत मजा येणार आहे खूप. चला आता तिकडे बघूया आपण, पंप चालू करूया. मंडळी, आधी जो गॅलन आहे त्याच्यात, अ, पाणी भरतो आणि मग तुम्हाला दाखवेन मी कुठे टाकतो पाणी तो. बाबा गेलेत भरायला.
अरे मला चांगलं चप्पल आणले मी.
<laughs> चप्पल तर स्लिप स्लिप नाही होत ना त्या इकडे.
विचार हेच नाही होत. हे तिथे
हम्म, ते ठेवतो. कोकम म्हणजे हे बघा मंडळी, हे बघा, हे कोकमचं झाड आहे. कोकम, तो आपण कोकम सरबत पितो त्याचं झाड, त्याला मस्त सुकून त्याचा रस काढून वगैरे बनवतो आपण. आता पंप सोडूया आधी. थांबा. हां.
हो ह्याच्यात
हम्म. हम्म.
ह्याच्यात पेट्रोल हे
हां.
आणि ह्याच्यात पा ह्याने पाणी भरायचं. हा फुल पाईप भरायला लागतो.
हा पाईप ना, म्हणजे ते गेल आपण गेलं नाही.
हां हां फुटबॉल म्हणतात त्याला, फुटबॉल.
हां
हा फुटबॉल फुल भरायला लागतो.
हां.
मग हा इथं ऑइल चेक करायचं आहे.
कुठे? हो.
हा खाली इथं, हां हां इथं ऑइल चेक करायचं आहे.
हां
आणि हा स्टार्टर आहे. हा स्टार्टरच्या इथून हे कनेक्शन इथं आहे.
हां, स्टार्ट आहे. हम्म.
ते हे आता चालू.
हां, स्टार्ट.
हां, नंतर मग ते चालू झाल्याच्यानंतर इकडे न्यूट्रल करायचं आहे डिझेलवर, म्हणजे डिझेल चालू होतं, पेट्रोल बंद होतं.
हां हां हां.
झाला.
आणि हा स्टॉप
हा स्टॉप बंद करायचा आहे.
आणि बंद करायचा इथं आहे ना, हा स्टॉप बटन आहे.
हा इथं आहे. हां हां दाबून बघ बटन.
हा बघा, हा आता स्टॉप.
हां, दाबला की बंद होतो.
हां, आता चालू.
तर बघतो झाला चालू तर.
हम्म.
ही अशी आहे विहिरी ही, ह्याच्यात अशी रशी अडकवायची अशी.
हम्म.
तापल बघ.
हां, तर मंडळी आता आपण पंप चालू केल्यावर पाणी आलं आहे. मला बोललेलं जसं बघा इथं अगोदर पाणी येतं, कारण की तिकडे पाईप वगैरे लावलेत. इकडून पाणी आधी आम्ही सोडलं, इथं माती टाकली कारण की खाली पाणी जायला नको आधी. आधी इकडे या बघा, इकडे ज्या नारली वगैरे आहेत, नारली आणि सुपारी आहेत, त्यांना आधी पाणी सोडलं. ते इकडून इकडे इकडे पाणी भरल्यावर मग हे हे उघडणार, हे माती एका साईडला करून मग मग हा पाणी हे बघा इकडे ज्या सुपाऱ्या वगैरे आहेत, इकडं सुपाऱ्या नारली वगैरे आहेत त्यांना मग सोडणार. आणि हे झाल्यानंतर मग हे बघा ही जी माती आहे ती एका साईडला करणार, म्हणजे पाणी या साईडला जाईल. आणि मग इकडचं पाणी भरल्यानंतर मग खाली ही, ही माती परत आहे तशी लावणार आणि खाली खाली सोडणार. मग हे बघा खालीसुद्धा बघा नारली वगैरे आहेत, तर त्यासाठी इकडून मग त्यासाठी इथं पाणी सोडणार. आणि इकडचं पाणी मग आपोआप आहे बघा इथे कुठेतरी बघा हे पाईप लावलेत, या पाईपनी मग तो पाणी ऑटोमॅटिकली इथं खाली जाणार. मग इकडे सगळीकडे इकडे त्या नारलीना सुद्धा खालच्या पाणी भेटणार. अशी सिस्टम केली आहे बाबांनी. इकडे आंब्याची झाड आहेत, कलम, आणि इकडे फणस. असं पाणी मग म्हणजे पूर्ण बागेत सगळीकडे जाण्यासाठी असं हे केलं व्यवस्था म्हणू शकतो आपण. बघा या सुपाऱ्या. बाबा उन्हाळ्यात आपण म्हणजे पाणी किती दिवसांनी चालू करतो?
आठ दिवसांनी.
आठ आठ दिवसांनी शिपतो पाणी.
हां,
तर मंडळी आम्ही म्हणजे उन्हाळ्यात बाबा जसं बोलले की
तर काय नाही, सात दिवस पण सहा दिवसांनी असे पण
शिपतो, म्हणजे सहा दिवसांनी पाणी शिपतो.
सुकत सुकत जात तसं.
हां, जसं जमीन सुकेल तसं शिपतो. तर मंडळी हे जे चिऱ्याचं आहे ना ते आता थोड्या वर्षापूर्वीच लावले. आधी इकडे काय म्हणतात, आधी इथे हे चिऱ्या नव्हत्या ना आधी.
फिरी नाही बा बनवले की नंतर बांध घालून ते आत गुरं शिरायची ना,
हां हां नंतर बांध घातलाय. गुरं, हां म्हणजे गुरं शिरायची म्हणून तो चिऱ्यांचा, हां चिऱ्यांचा कंपाऊंड केला आहे.
एक कंपाऊंड करून घेतला बरोबर
नाही तर आधी हां असंच होतं,
असंच होतं, साधा बांध होता.
साधा बांध होता फक्त. आता थोडं नीट केलं आहे, कारण की गुरं शिरायची वगैरे मग म्हणजे नासनूस वगैरे करतात ना, मग झाडं वगैरे थोडी मोठी झाली की त्यांना तोडतात, म्हणून मग परमनंट बांध म्हणजे असं चिऱ्यांचा बाबांनी केला आहे. आणि आता विषय असा झाला आहे की माकडं खूप असल्यामुळे ना ज्या म्हणजे सुपाऱ्यांना थोडं थोडं हे येतो. ते बघा तुम्ही बघू शकता तिकडे सुपाऱ्यांना लागायची सुरुवात होते तेव्हा पण ते माकड ठेवत नाही.
सुपारी झालं किंवा फण, हा बघा फणसाचं इथं लावलेलं आधी, तिकडं एंट्रन्सला आम्ही आधी फणसाचं झाड लावलेलं, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इकडं पाणी भरलं आहे, त्यामुळे आरामात जावं लागेल. एक मिनिट. हे बघा इकडे ना मंडळी आम्ही फणसाचं झाड लावलेलं, पण जे माकड येतात ना ते सगळे ते ठेवत नाही. त्यावरती जे आहे बघा ह्या छोट्या छोट्या अशा डिऱ्या येतात ना, ते खाऊन टाकतात माकड. तर बाबा शिपतात वरती. हे बघा इथं असं असं सगळीकडे भरतं. हे बघा पाणी. तर मंडळी हे बघा, हे ना हे चिक्कूचं झाड आहे, हे हे चिक्कूचं झाड आहे ते.
सोनचाफ्याचा आहे आहे सोनचाफा, तो कलमाच्या तिकडे.
कुठे तो कलमाच्या बाजूला येतो ना, तो मंडळी तो झाड दिसतो ना, तो सोनचाफ्याचा.
हां, सोनचाफा फुलं येत नाही अजून, पण मोठा झाला.
आणि हे बघा हे हे वाचतंय ते आम्ही माकडांसाठी लावलेलं आहे बघा. हवा आल्यावर ना असं वाजतं ते, पण हा माकड पळतात, पण आम्हाला असा भ्रम होता, पण ते माकड पळतच नाही, स्वतः येऊन वाजून जातात.
माकड पळतात,
पण तरी लावलंय आम्ही. आधी आम्हाला असं वाटायचं की पळतात, पण हा आवाज तर येतो.
आवाज चांगला येतो हवा आली. ही इकडे पाणी ते तिकडे
हम्म, हे बघा पाणी भरलंय आता, पाणी शिपतील आता बाबा इथे त्या झाडांना, चिक्कूला पाणी शिपतायत आता. I guess हे सगळं भरलंय, तर पाणी इथं भरलंय यायला. आता मग हे झाल्यानंतर मग काय करणार, हे बघा हे पाणी आता खाली सोडावं लागेल थोड्या वेळाने, सोडतील बाबा खाली पाणी, म्हणजे त्या तिकडच्या ज्या सुपारी आहेत त्यांना पण पाणी येईल, पाणी लागेल म्हणजे. तर मंडळी तुम्हाला मी जसं बोललेलो ती माती बाबांनी त्या साईडला केली हे बघा. हा म्हणजे असं हे पाणी आता खाली आलंय एकदम, इथून मग खाली सोडलंय आधी बाबांनी पाणी, मला दाखवतो. हे बघा या नारलीना सोडलंय. मग इकडे भरल्यावर तुम्हाला बोललेलो जसं त्या पाईपातने आपोआप पाणी खाली.
आता मंडळी बाबा या साईड या सुपाऱ्यांना पाणी सोडतात. हे बघा, इथे इथे माती टाकली की पाणी गेलं. आता हे ते पाणी गेलं त्या साईडला. मंडळी आता झालंय बाग शिपून आपली. आता बाबांनी खाली जाऊन पंपसुद्धा बंद केला. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तर कशी वाटली आमची बाग आणि नक्की कमेंटवर सांगा की आजचा व्लॉग कसा वाटला. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. चला मंडळी, बाय.